चक्क बस आग्रातच विद्यार्थ्यांनी बनवली शाळा गेल्या कित्येक दिवसांपासून बस खेडे गावात येत नसल्याने विद्यार्थ्यांनी घेतला निर्णय वर्धाच्या तळेगाव बस आगारातील धक्कादायक प्रकार बसेस गावात येत नसल्याने विद्यार्थ्यांची शाळा बोळत असल्याचे विद्यार्थ्यांचे आरोप वर्धाच्या आक्षी तळेगाव भागात ग्रामीण भागात बस पोहोचत नसल्याने विद्यार्थी अडचणीत आहे खेड्यापाड्यात बस येत नसल्याने विद्यार्थ्यांनी तळेगाव श्यामजी पंत येथील आगारात निवेदने दिली पण प्रश्न सुटला नाही अखेर विद्यार्थ्यांनी तळेगावच्या बस आगारात शाळा भरून लक्ष वेधले केले आहे लक्ष वेधले आहे बसेस गावात येत नसल्याने विद्यार्थ्यांची शाळा बुडत असल्याचे विद्यार्थ्यांचे आरोप आहे गेल्या कित्येक दिवसांपासून बस खेडे गावात येत नसल्याने विद्यार्थ्यांनी हा निर्णय घेत आगारातच प्रतिकात्मक शाळा भरून लक्ष वेधले आहे सर मी पारडी चैतन्य चैतन्येहरुलकर आहे मी बारावीला आहे हुतात्मा राष्ट्रीय विद्यालया आष्टीला मी एक महिना झालो सर कॉलेज मध्ये नाही गेलो कारण की सर आमच्या गावमध्ये एकदा अशी बस फक्त अटकली होती ते पण ड्रायव्हरच्या गलतीमुळे आणि त्या गलतीमुळे त्यांनी असं ठरवलं की ग्रुप वर फोटो आणि व्हिडिओ टाकून त्यांनी असं केलं की रोड खराब असल्यामुळे आमच्या जा बसेस जाऊ शकत नाही आणि आम्हाला त्रास होतो त्यामुळे असं कंडक्टर आणि ड्रायव्हरनी टाकलं त्याच्यानंतर सर आम्ही आठ दिवस शांत बसलो आणि आठ दिवसांना पुन्हा सर आम्ही म्हटलं की बस आम्हाला चालू करून द्या यांनी काहीच ऐकलं नाही आजपर्यंत सर आम्ही एका महिन्यात दहा निवेदन दिले सर आरवे डबू मॅनेजरला कॉल केला तर ते म्हणत होते मला की तू चांगला बोल म्हणून मी त्यांच्यासोबत त्यांना प्रेमान सांगत होतो की तुमचे ड्रायव्हर आणि कंडक्टर तुमची बस पार्डू मध्ये उभी ठेवत आहे आश्टीला नाही नेत आहे तरी पण ते लोक ऐकत नव्हते तर मी त्यांना एक म्हटलं की सर आम्हाला बस चालू करून देता की नाही देत ते म्हणाले मी नाही देत चालू करून तुला जे करायचं आहे ते करून असे बोलले सर मला मी त्याच्यानंतर सर विश्वभूषण दादासोबत कॉन्टॅक्ट केला आणि विश्वभूषण दादासोबत दादा हे सगळं केलं त्याच्यानंतर सर हे लोक म्हणतात की बस येतात एक पण सर बस टायमिंग वर येत नाही आणि टायमिंग वर आणतात सर तर हे कुठे पण जंगला पाहणार सर बस उभी करतात आणि बरोबर डेपोच्या टाईमवर आपल्या डेपोमध्ये बस नेतात आणि आम्ही डेपो मॅनेजरला कॉल केला की हे लोक म्हणतात की तुम्ही फोटो काढून पाठवा यांना किती पण फोटो काढून पाठवले तरी पण हे शक्य समजत नाही सर आणि हे लोक म्हणतात की आमचा बसेस गेला आम्ही यांना एक म्हणत आहे की आम्हाला इथे आता आर्मी डेपोचे मॅनेजर वर्धा डेपोचे मॅनेजर जोपर्यंत इथे येत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार आहे आणि उद्याचे हॉल्टिंग बस जोपर्यंत आमच्या सोबत देत नाही आता तोपर्यंत आम्ही इथून उठणार आहे आम्हाला आता हॉल्टिंग बस आमच्या सोबत पार्टी मध्ये पाहिजे सर आम्ही एका महिन्यापासून कॉलेजला गेलो नाही आहे आमच्या गावाचं नाव पारडी आहे आणि बसेस एका महिन्यापासून बंद आहे त्यामुळे आम्हाला खूप प्रॉब्लेम होत आहे आमच्या ट्युशन आपण जात आहे मेन म्हणजे सर आमचं बारावीच वर्ष आहे आणि आता दिवसच किती राहिले पाच सहा महिने आहे सर आम्ही काय लिहिणार आहे पेपर मध्ये बोर्डचं सेंटर एवढं स्ट्रिक्ट आहे की काहीच होऊ नाही शकत एक महिना झाला सर बस पण नाही येत आणि आमचं कॉलेज पण नाही होत आहे हो खूप केलं सर पण कोणीच आमचं ऐकत नाहीये पार्टी ते आष्टीपर्यंतचा जो रस्ता आहे तो रस्त्याच काम चालू असल्यामुळे खडीकरण आणि पावसामुळे झालेले खड्डे यामुळे बस तिथे पाठवणं अतिशय धोकादायक आहे कुठल्याही क्षणी अघटित घटना तिथे घडू शकते आणि प्रवाशांचं बस आणि विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ शकते म्हणून तिथे बस पाठवणं धोक्याचं असल्यामुळे आणि एवढे बसेस तिथे जातात आहे सध्या आपण पारडी पासून सारवाडी मार्गे बस वळवलेली आहे त्यामध्ये बोटोना पारडी आणि इतर गावातले विद्यार्थी शाळेत पोहोचतात आहे फक्त बोरखेडी गावातले विद्यार्थ्यांचा जो प्रश्न आहे तर आपण पालकांना सांगितलंय की तुम्ही त्यांना बस स्टँड पर्यंत सोडा तिथून आपण विद्यार्थ्यांना कलेक्ट करून शाळेपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केलेली आहे